नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या वाहनाचा भीषण अपघात झालाय. दिल्लीतील बीडी मार्गावर हा अपघात झाल्याचं समजतंय. या अपघातातून खासदार हेमंत गोडसे बचावले असून त्यांच्या वाहनाचे मोठे नुकसान झाल्याचं समजतंय. हेमंत गोडसे यांच्या गाडीचा अक्षरशः चक्काचूर झालाय. मात्र सुदैवाने हेमंत गोडसे बचावले असून याशिवाय त्यांच्यासोबत असणारे सहकारी देखील सुरक्षित आहेत. हेमंत गोडसे दिल्लीतील बीडी मार्गावरून जात होते. ते इनोव्हा एम एच पंधरा एफ सी नव्याण्णव झिरो नऊ या गाडीने प्रवास करत होते. त्यावेळी त्यांच्या गाडीला पाठीमागून येणारे Ertiga D L seven C W बावीस झिरो दोन या गाडीने जोरदार धडक दिली. यामध्ये हेमंत गोडसे यांच्या गाडीचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवाने या अपघातामध्ये कुणालाही मोठी दुखापत झालेली नाही. राज्यासह देशभरात आज शिवजयंतीचा उत्सव आहे. राजधानी दिल्लीतही शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलंय. नाशिकचे ढोलपथक या शिवजयंती सोहळ्यात दरवर्षी उपस्थित असतात. महाराष्ट्र सदनात या ढोलपथकाचं वादन असतं. याच कार्यक्रमाला हेमंत गोडसे जात होते का, याबाबतची माहिती अद्याप उपलब्ध नाही. Bureau report, Saprem Marathi.